नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हिवाळ्यात थंडी, कोरडी हवा आणि कमी पाणी पिण्यामुळे त्वचा कोरडी, खाज येणारी व निस्तेज दिसू लागते. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये काही त्वचेची काळजी घेण्यासाठी प्रभावी आणि सोपे, उपयुक्त असे उपाय सांगितले आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग जाणून घेऊया हिवाळ्यात त्वचेची काळजी कशी घ्यावी. पहिली म्हणजे रोज पुरेसं पाणी प्या. थंडीत तहान कमी लागते, पण त्वचा आतून हायड्रेटेड ठेवण्यासाठी दिवसाला किमान 7-8 ग्लास पाणी पिणे खूप आवश्यक आहे. दुसरी म्हणजे आंघोळीसाठी गरम पाणी टाळा. खूप गरम पाणी त्वचेतील नैसर्गिक तेल कमी करते. कोमट पाण्याने आंघोळ करणे सर्वात चांगले. तिसरी म्हणजे मॉइश्चरायझर नियमित लावा. आंघोळ केल्यानंतर तात्काळ ओलसर त्वचेवर मॉइश्चरायझर लावण्याने ओलावा लॉक होतो. Shea butter, aloe vera, cocoa butter किंवा नारळ तेल असलेले मॉइश्चरायझर उत्तम असतील. चौथी म्हणजे हात, कणखर भागावर विशेष लक्ष द्या. कोपर, गुडघे, टाचा जास्त कोरड्या पडतात. आंघोळीच्या आधी 10 मिनिटे नारळ तेल लावून मसाज करा आणि नंतर आंघोळ केल्यानंतर क्रीम लावा. पाचवी म्हणजे लिप केअर विसरू नका. हिवाळ्यात सर्वात आधी ओठ फुटतात. ग्लिसरीन, वॅसलीन किंवा बदाम तेल लावा. रात्री झोपण्याआधी तूप लावल्याने चांगला फायदा होतो. सहावी म्हणजे घरातही सनस्क्रीन वापरा. ढगाळ वातावरणातही सूर्यकिरण त्वचेला नुकसान करतात. SPF 30 असलेली सनस्क्रीन रोज वापरा. सातवी म्हणजे जंक फूड टाळा आणि पौष्टिक आहार घ्या. त्वचा चमकदार आणि निरोगी ठेवण्यासाठी बदाम, अक्रोड, तीळ, गाजर, बीटरूट, मासे, ओमेगा 3, व्हिटॅमिन C असलेले फळे खाल्ल्याने त्वचेला ते आतून पोषण देतात. आठवी म्हणजे रात्री त्वचेची केअर करा. स्लीपिंग टाईम म्हणजे स्किन रिपेअर टाईम. रात्री फेसवॉश करून सिरम, मॉइश्चरायझर, नाईट क्रीम नक्कीच लावा. चला तर जाणून घेऊया काही घरगुती उपाय. कोरडी त्वचाचा असेल तर दूध आणि मध पॅक 10 मिनिटे लावा. निस्तेज त्वचा असेल तर बेसन, गुलाब पाणी आणि हळद लावा. चेहऱ्यावर ताण जाणवत असेल तर अलोवेरा जेलनी मसाज करा. ओठ फुटले असेल तर साखर मधनी स्क्रब करा, आठवड्यातून 2 वेळा. या काही गोष्टी टाळाव्यात. जास्त फेसवॉश वापरणे, अतिशय गरम पाण्याने आंघोळ करणे, त्वचा खूप खाजणे, स्क्रब जास्त करणे, रात्री चेहऱ्यावर मेकअप ठेवणे, ह्या सर्व काही चुकीच्या सवयी आहेत. या काही गोष्टीची काळजी घेतली तर तुमची त्वचा नक्की चमकदार आणि तजेलदार राहण्यास मदत होईल. आणि या काही सवयी खूप अवघड देखील नाहीत. स्वतःच्या त्वचेसाठी या नक्कीच तुम्ही करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.